नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल की जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ब्लॉगचं, तर आता त्याच्यावर आपले ब्लॉगचे व्हिडिओ येणार नाहीत मित्रांनो. कारण कारण की ब्लॉगचे व्हिडिओ बनवायला मित्रांनो खूप लांब लांब जावं लागतं आणि लांब लांब गेल्यामुळे काय होतं की आपल्याला दुसऱ्या चॅनलवर लक्ष देणं होत नाही. त्या कारणामुळे आपण आता काय करत आहोत की फक्त आपलं आपले जे ब्लॉगचं चॅनल आहे त्या ब्लॉगच्या चॅनलवर तुम्हाला आता यूट्यूबविषयी माहिती येणार आहे. मग म्हणजेच यूट्यूबवरती चॅनल ओपन कसं करायचं, यूट्यूबवरती सबस्क्रायबर कसे वाढवायचे, वॉच टाईम कसा वाढवायचा, म्हणजेच यूट्यूबबद्दल संपूर्ण माहिती आता तुम्हाला रोज व्हिडिओ येणार आहेत. तर तुम्ही जे चॅनलवर नवीन असतील तर चॅनल चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, यूट्यूबविषयी संपूर्ण तुम्हाला माहिती मिळणार आहे आणि तीही माहिती तुम्हाला आता मराठीमधून यूट्यूबवरती म्हणलं तर मराठीमधून चॅनल खूप कमी आहेत, त्याच्यामुळे आपण मराठीमधून आपलं चॅनल हे ओपन करत आहोत. आणि या चॅनलवर तुम्हाला आता ब्लॉगविषयी एकही व्हिडिओ मिळणार नाही. इथून पुढे समोर तुम्हाला यूट्यूब टिप्सविषयी सर्व व्हिडिओ मिळतील. तर चला, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कोणालाही चॅनलविषयी काही प्रॉब्लेम असला तर तुम्ही बिंदास कमेंटद्वारे विचारू शकता, आम्ही त्या प्रश्नाचं उत्तर देण्याची पुरेपूर कोशिश करू. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.